शिव्या ही माझी आजी नुसते बडबड असते मला. आज फायनल आहे भाई, फायनल शो चालू आहे. काय बोलायचं, हे करायचं, हे करायचं. तर नमस्कार युट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर पटापट जाऊया नाश्त्यामध्ये, आता सुटलोय, आजी बनाले. तर चला नाश्ता करूया पहिला.
तुझ्या तुम्ही केलांचा पाहिजे तू
पहिला नाश्ता आहे आपला कोलिम, मस्त भाकरी
मला म्हणाला का आम्ही येणार, तर म्हटलं बा पाणीच नाही आमचं.
आणि चहा.
मी सगळं सांगितलं पाणी नाही रे.
आजीचं बोलते, आजी बोलणं चालू आजीचं.
काय म्हणते तर का हो.
पहिला पाणी बिणी काय नाही. हा मोठा आला JCB. ब्रेक बघितलंस काय? नंतर जाऊया ना करायला, बघायला खाली. नंतर बघायला जाऊया ना खाली. थांब बघूया. टायराची अवस्था बघा आले.
जाऊ दे पुढे टाक.
ए मम्मी पाणी दे. जाऊया पाणी भरायला. आता पाणी भरायला जायचं आपल्या विहिरीवर. चला, हे बघा अंडे.
सिमेंट नाही झाला, दगड झालाय.
अंडे घेऊया आणि जाऊया. आणि दरवाजा राहून दे उघडा. आजी आहे चप्पल. चला काढ नाही रस्ता तसंच होणार. अरे वाट लागली रस्त्याची. तू खतच जाणार रस्ता आता JCB. डमरेक अबे क्या कर रहा है, जल्दी चल. आया क्या अभी? चल चलते हैं जल्दी से, फटाक से.
ए मराठीत काय बोल, हिंदी नको. एकदा इधर.
एकदा हिंदी म्हणजे हिंदीच चालतं आपलं. मराठी बोलायचं, मराठी भाषा आपली.
चिकन केलं.
अबे बच्ची, तू कब आया?
मी झालो.
मी झालो म्हणजे?
ए, ही आता व्हिडिओ टाकू नको पागल.
मैं कल आया बोल.
मम्मी नेहमी मना करते व्हिडिओ टाकायला.
एकदाच काय तर बोल.
चला जाऊया पाणी आणायला. आमची चिल्लर गँग.
ए, चिल्लर.
चला.
चिल्लर काय?
जेसीबीचं काम चालू आहे. काय खड्डा काढतोय का अजून मोठा?
चला दादा, मातीवरून बघूया.
नको, पाणी भरू दे मला इकडे, मम्मी मारेल माझी.
पाणी भरा. किती गाडची भाजी?
आता
तिकडे तिकडे त्यासा Raj Kamble.
बंद कर.
करू.
आजी चालते हंडा घेऊन. आजी आणि मम्मी आले पाणी घेऊन.
मग आता इथने जमली.
दमली ना? दमली ना?
मग जमली.
मग सांगतोय काय. तर थोडा वेळ आपण जेवणार आहे आणि आता वाजले 9:45. तर जाऊया जेवायला. भूक पण लागली आहे आणि गरमीने तर हालत खूप बिकट झाली आहे. तर मध्ये मध्ये पाऊस पडत होता, पण आता थांबला आहे. काल पाऊस पडला पण असा येतो जातो, तर येतो जातोय पाऊस, फक्त विजा चमकतात एवढंच. आता जाऊया जेवूया. मम्मी केला मस्त मच्छीचा रस्सा भात आणि मच्छी फ्राय, तर आपण ते आता खाणार आहे. तर खूप दिवसाच्यानंतर मी ब्लॉग करतो आहे, कारण का तुम्ही बोलत असाल की ब्लॉग नाही आला, तर कारण थोडासा आजार येतो त्याच्यामुळे ब्लॉग नाही आपला आले. तर आता आपण जाऊया जेवायला. तर चला. तर घामाने झाले भिजायला.
अरे बाबू, हे बघ, परत जरा ते हे होणार वाटत, लावायला लागणार ते.
बोल. काय ते?
हवा बघ किती कमी होते फास असून.
फॅनची गरमीने वैताग आलाय.
लाव लाव, फॅन लाव.
फॅनचा आवाज. छोटीशी मांजर भूक लागली आहे ना, भूक. कॅपॅसिटी बदल लागेल त्याचा, कॅपॅसिटी बदलूया. मम्मी जेवण तिकडे आहे की काय?
हो, आणायचं.
भात रेडी आहे. त्याचा थोडा सगळे जेवायला बसेल मस्तपैकी आणि मग जेवूया.
सकाळी
जेवूया. ही माझी आजी नुसते बडबड असते मला. आज फायनल आहे भाई, फायनल शो चालू आहे. आज कोण जिंकतं बघूया.
बापरे, हे करायचं, हे असं हम्म.
काय बोलायचं, हे करायचं, हे करायचं. तर मॅच चालू आहे राजस्थान रॉयल्स आणि हैदराबाद. आज बघूया फायनल कोण मारताय.
चौकात बोलायचं.
आजी म्हणजे सावकाश बोलायचं. चला भूक लागले जाम, जेवायला जाऊया. तर बघू कोण जिंकेल याच्यामध्ये. आपली CSK गेली बाहेर आणि आपली RCB पण गेली बाहेर. काय यावर्षी वाटलं होतं RCB final मारेल, बट RCBने धोका दिला. आता जाऊया जेवायला. चला चेंज.
प्रोटीन खूप आवश्यक आहे. तर मग कॉम्प्लॅन. कॉम्प्लॅनमध्ये आहे सामान्य हेल्थ ड्रिंक.
गरमी एवढी होते ना, खूप बेकारवाली. आणि हालत बघा, थोडं बरं नव्हतं त्याच्यामुळे सध्या आपले ब्लॉग लेट येतो आहे. तर जाऊया जेवायला. लागलं भात, मच्छी फ्राय आणि आमटी मस्त माशाची. ही नुसते नाचत आहेत. तो मस्त की नंतर तुम्हाला भेटतो. चला सध्या तरी आपल्या मेडिसिन चालू आहेत. ह्या गोळ्या आहेत डॉक्टरने दिलेल्या, आता घेऊया. तर मस्त झोपूया त्या बेडवर आणि इग्नोर करा, सगळे कपडे माझे इकडे तिकडे टाकलेले आहेत माझ्या बेडरूममध्ये. तर व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि सगळ्यात जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जॉबमुळे मला ॲक्च्युली व्हिडिओ जास्त करता येत नाही, कारण का सेकंड नाईट आणि फर्स्ट असते, त्याच्यामुळे तर थोडा थोडा टाईम भेटतो आपल्याला, त्याच्यामध्ये मी करतो. पण कधी कधी टाईम भेटत नाही आणि थोडीशी तब्येत पण ठीक नव्हती. आता तुम्ही बघितलं मी गोळ्या खाल्ल्या. तर असं भेटू धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय. चला.